इसांबे रोडवरील लोहप स्टॉप येथे मंगळवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास एक मोठा अपघात झालाय. वाशिवलीहून इसांबे गावच्या दिशेने जाणाऱ्या खाद्यतेल वाहतूक करणाऱ्या भरधाव टँकरने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोन कार आणि एका दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. या भीषण अपघातात MH 46 CH 7009 आणि MH 46 AL 1420 या दोन वेगनार कार आणि MH 46 CB 3994 ही दुचाकी जबरदस्त चिरडली गेली आहे. या धडकेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनांचे फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र हा अपघात झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी रस्त्यावर मोठा आक्रोश केलाय. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या ट्रक चालकाला संतप्त ग्रामस्थांनी ताब्यात घेऊन पोलिसांच्या हवाली केले. लोहप, कोपरी, दांडवाडी, तळवली येथील रहिवासी या अपघातामुळे संतप्त झाले आहेत. इसांबे औद्योगिक क्षेत्राचा विस्तार होत असल्याने येथे अवजड वाहनांची रहदारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र अरुंद रस्त्यावर गतिरोधक नसल्याने भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनांमुळे हा भाग अपघाती क्षेत्र बनलाय. गतिरोधक नसल्याने वारंवार अपघात होत आहेत. जर तात्काळ उपाययोजना केल्या नाहीत तर नागरिकांच्या सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे गतिरोधक बसवले नाहीत तर गंभीर परिणाम होतील, असा इशारा माजी उपसरपंच बबन पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक जाधव आणि सूर्यकांत ठोंबरे यांनी घटनास्थळी त्वरित धाव घेत वाहतूक सुरळीत केली आणि पुढील कारवाई सुरू केली आहे. पण प्रशासन गतिरोधक बसवणार की आणखी एका अपघाताची वाट पाहणार, असा सवाल संतप्त नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी साबीर शेखसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.